कोण म्हणलं नालायक?
तुम्ही सांगला.
कुणाला नालायक? <laughs> येडा तू, येडा.
आणलं तुमच्याकडे पडलं होतं त्याने.
हा
आणलं तुमच्याकडे होतं ते आणलं
तू.
ना गो इकडे.
त्याने. तो शेताने का बांधले तर शेत कोणाचे?
कसं दिसतंय? नागेल ना ये बघ.
मला
तू इथं उभा राह, मी तुझा फोटो काढते. त्या नारळ टेकन तिथे उभा राह. चंप्या मग तिकडे उभा राह, मी नाही काढणार तो चंपरला आज फोटो. थांब खाली बसून दे मला चंप्या.
तू शाळेत कितवीला आहेस?
चौथीला.
चौथीला.
हम्म
आता पाचवीला जाणार का नाही?
पाचवीला नाही, परत चौथीलाच जाणार आहे.
परत चौथीला. किती वर्षाचं झालं चौथीतच आहेस?
चौथी आ इतकंच वर्ष आहे. मग गेल्या वर्षी शाळा चौथीलाच गेलते ना, तिसरीला होते तर. चंप्या ग बस ना मग.
मोबाईलवर पडतोय आ. ऊस पण तू दरवेळेला ऊस
हे कोण आहे?
मी
तोडायला येते, मग शाळा ग.
मी
शाळा बुडती.
ह्यो किती महिन्याचा होता तेव्हापासून तू शाळा ह्याला सांभाळते?
मलाच नाही माहित.
छोटा होता का नाही ह्याला?
हो.
किती महिन्याचा होता?
ए नाही गेन चुली ह्या गया.
आपण गेलो
होय,
मलाच माहित नाही किती वर्षाचा होता.
छोटा होता ना, दोन महिन्याचा होता है ना?
लई चित्र. हा
इथं आले तर दोन महिने पाच महिन्याचा होता.
आता दीड का कितीतरी ह्याच आहे.
आणि
दीड, आता दीड वर्षाचा असेल तो.
मला मामाच्या गावात जाएंगे
आता दोन वर्ष होईल की त्याला
हा दीड वर्षाचा असं.
पूर्ण.
जाएंगे जाएंगे बाबाच्या गावात जाएंगे.
दोन वर्षाचा, दोन वर्षाचा आहे पण किती आगाव आहे.
आम्ही दादाकडे जाणार आहे.
जा तुमच्या दीदी दाखव लग्न कुठल्या दीदीचं.
आमच्या पत्ता पडल्यावर जाणार.
ती ही ह्याच्यात नाही ना ती ते म्हणजे चुल चुलत्याची पोरगी.
नाही बे. तेच की.
हा पण ह्याच्यात हे
घर झालं का तुमचं बांधून?
फडचीन ते लाईट फिटिंग ते राहिले.
होय. कित कसं बांधलंय?
हा सगळं झालं.
Hall kitchen?
Hall kitchen bedroom.
Kitchen केला का आमच्यासारखं आहे?
हम्म फक्त बाथरूम नाही ह्याच्यात. बाथरूमच्या जागी किचन केलं. बाथरूम बाहेर काढणार आहे.
होय, किचन मोठं नाही?
मग हा मोठं आहे ना.
आहे
होय.
जर हॉलमध्ये पाहुणे बस बसलेले असले तर किचन किचनमध्ये पण दरवाजा आहे, तिथून जायचं.
होय रे ना घ्या.
तिथून हा तिथूनच
दादा कुठे आहे तुझा दादा?
संडे कुठे?
मामाचे इथे आमच्याकडे मोठ्या.
तुझं मामाला चष्मा तसं मामाला हे मी
चंपकलाल कसला.